कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मुरुडमध्ये टेम्पो आणि बसची समोरासमोर धडक. काटेश्वरी देवी भाविकांना घेऊन जाणाऱ्या टेम्पोला अपघात. मुरुड पोलिसांकडून अपघाताचा तपास सुरू. संभाजीनगरमध्ये बॅनरबाजीवरून तणाव. नितेश राणेंचा बॅनर लावणाऱ्यांना इशारा, समाजात तेढ निर्माण न करण्याचं आवाहन. आमदार भास्कर जाधव यांचे पारंपरिक झाकडी नृत्य. तुरंबव शारदा मातेच्या उत्सवात भक्ती, राजकीय व्यस्ततेतून जपली परंपरा. आणि पोलादपूरमध्ये बाजिरे धरण ते लोहारे रिव्हर राफ्टिंगचा शुभारंभ. पर्यटनाला मिळणार नवी गती. नरवीर ग्रुपचा तालुक्यात अनोखा उपक्रम. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडच्या मुरुड तालुक्यात एक भीषण अपघात घडलाय. काटेश्वरी देवीच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांना घेऊन जाणाऱ्या एका पिकअप टेम्पोला हा अपघात झाला आहे. अलिबागकडून मुरुडच्या दिशेनं भरधाव वेगानं येणाऱ्या ST बसची आणि मुरुडहून माझगावकडे जाणाऱ्या पिकअप टेम्पोची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पिकअप टेम्पोमधील माझगाव येथील 13 प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच मुरुड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थांनी देखील मदतीसाठी धाव घेतली. तातडीनं बचाव कार्य सुरू करत सर्व जखमींना मुरुड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पुढील गंभीर उपचारासाठी काही जखमींना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. मुरुड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अपघाताचा अधिक तपास सुरू आहे. अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचं काम पोलीस करतात. सुरक्षित प्रवासाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
मुरुड पोलीस हद्दीमध्ये दुपारी 1:30-1:45च्या सुमारास पिकअप आणि ST बसचा अपघात झालेला आहे. पिकअप हे मजगावचं असून कोटेश्वर मंदिराला देवदर्शनासाठी आले होते. कोटेश्वर मंदिराचे देवदर्शन करून ते मजगाव गावी जात असताना समोरून अलिबाग आणि अलिबाग ते मुरुड ही बस येत होते आणि नवाबसाहेबांच्या पायलीच्या जरा समोर तिथं पिकअप आणि ST बसचा अपघात झालेला आहे. पिकअपमधील 13 लोक जखमी आहेत. जखमींना तत्काळ ग्रामीण रुग्णालय मुरुड येथे औषधोपचारासाठी पाठवले होते. तिथून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे औषधोपचारासाठी पाठवलेले आहे. योग्य ते कायदेशीर कारवाई करत आहोत.
नवी मुंबईतील बेलापूर परिसरातून एक चिंताजनक बातमी समोर येते. बेलापूरमधील प्रसिद्ध ध्रुवतारा जेटीवर पुन्हा एकदा अपघाताची गंभीर पुनरावृत्ती झाली आहे.
जेटीवरून जात असताना एक दुचाकी अनियंत्रित होऊन थेट खोल पाण्यात बुडाली. या दुचाकीवर दोन तरुण स्वार होते. ही घटना घडल्यानंतर काही वेळातच तात्काळ रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी तातडीनं बचावकार्य सुरू करत एका तरुणाला सुखरूप पाण्यातून बाहेर काढले. मात्र दुर्दैवानं दुसरा तरुण अद्याप बेपत्ता आहे. बेपत्ता तरुणाच्या शोधासाठी बचाव पथकाकडून शोधकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे अवघ्या 2 महिन्यांपूर्वी याच ध्रुवतारा जेटीवर एक ऑडी कार पाण्यात बुडाली होती, ज्यात गाडी चालवणाऱ्या महिलेला वाचवण्यात यश आलं होतं. एकाच ठिकाणी इतक्या कमी वेळात वारंवार असे गंभीर अपघात घडत असल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये मोठी भीती आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. प्रशासनाने या जेटीच्या सुरक्षिततेसाठी तातडीनं ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून जोर धरतीये.
सर, आम्ही इथे वॉटर रिलेटेड रेस्क्यूसाठी असतो. जे अटल सेतूवर इको इन्सिडन्स होतात, आर्यन पंप्सच्या अंडर आमची इंडियन रेस्क्यू अकॅडमी म्हणून आहे, त्याच्यामार्फत आम्ही इथे तैनात असतो. तर सकाळी 5:30च्या दरम्यान एक टू व्हीलरवर दोघे जणे तिथे बाईक घेऊन आतमध्ये गेले असता आम्हाला कळलं असता आम्ही ते तिथे त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले आणि मग त्यातल्या एकाला आम्ही सक्सेसफुली वाचवलं झालं यशस्वी आणि वरती त्यानंतर आम्ही त्याची बाईक वगैरे काढून आता सर्च ऑपरेशन चालू आहे सर.
वाचवण्यात यश आलेलं आहे.
खरं तर आपण पाहतो की 5 ते 6 तास उलटून गेलेला आहे. रात्री अंधारात सर्च ऑपरेशन करताना काही म्हणजे आपण पाहतोय की अंधार असतो, काय अडचणी येतात?
हो सर, अडचणी खूप येतात, पण त्यात मात करून आम्ही त्याला सक्सेसफुली
त्याच्यावर मात करायला लागते आम्हाला.
सर, तुमचं पूर्ण नाव आणि रेस्क्यू टीमचं नाव?
रेस्क्यू केलं. सर, माझं नाव अनिकेत सुभाष चव्हाण. हे माझे सहकारी आहेत प्रवीण भोई कॅप्टन आणि दोघ जण रेस्क्यूसाठी गेलेले आहेत. आमच्या कंपनीचं नाव आहे आर्यन पंप्स आणि Indian Rescue Academy Ultra Sport and Safety Private Limited. तिघांच्या मार्फत आम्हाला इथे तैनात केलेलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पोलिसांच्या खोट्या अहवालामुळे शांतताप्रिय मुर्डे गावात बिअर बार सुरू झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले असून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्री devendra fadnavis आणि गृहराज्यमंत्री yogesh kadam यांना निवेदन देण्यात आलंय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार रत्नागिरी पोलिसांनी बिअर बारला दिलेली परवानगी, सार्वजनिक जागा आणि शाळा, मंदिरं, ग्रामपंचायतच्या परवानगीबाबत दिलेला अहवाल पूर्णपणे चुकीचा आहे. भारतरत्न काणे यांचे जन्मगाव असलेल्या मुर्डे गावाला 2007 साली तंटामुक्त गाव पुरस्कार मिळाला होता. पूर्वीपासूनच हे गाव सलोख्याचे आणि शांतताप्रिय म्हणून ओळखले जाते. असे असताना गावातील एका माजी सरपंचानेच हा बिअर बार सुरू केला. भाजपाने आपल्या निवेदनात तात्काळ हा बिअर बार बंद करावा आणि खोटा अहवाल देणाऱ्या रत्नागिरी पोलीस अधीक्षकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. आज खेड तहसीलदारांमार्फत हे निवेदन मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यात आलं. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
संभाजीनगरमध्ये लावण्यात आलेल्या काही आक्षेपार्ह बॅनरवरून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. भाजप आमदार nitesh rane यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतलाय. समाजात बॅनरबाजी करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना कडक शब्दात त्यांनी इशारा दिला. आपल्या हिंदू राष्ट्रात कोणीही अशा प्रकारची बॅनरबाजी करून शांतता भंग करण्याचा प्रयत्न केल्यास त्याला पोलीस खात्याकडून जशास तसे उत्तर मिळेल असं राणेंनी स्पष्ट केलंय.
आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे बॅनर लावून अगर कोणी कुठल्या पद्धतीचा संदेश देण्याचा प्रयत्न करत असेल, कोणालाही डिवचण्याचा प्रयत्न करत असेल, वातावरण खराब करायचा प्रयत्न करत असेल, तर परत एकदा तुम्हाला स्पष्ट सांगतो का हा तुमच्या का अब्बाचा पाकिस्तान नाही आहे. हे इथे महाराष्ट्रामध्ये आमच्या देवाभाऊंचं सरकार आहे. म्हणून अशा कुठलंही वातावरण खराब करण्याची कोण हिंमत करत असेल तर त्याला आमचे पोलीस खात्याच्या माध्यमातून जसा तसं उत्तर भेटेल. तुम्हाला ही जी काय बॅनरबाजी करायची असेल तुम्ही पाकिस्तान इस्लामाबादमध्ये जा, कोणी थांबवणार नाही. पण महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब झालं तर मग आमचं सरकार तुम्हाला काय सोडणार नाही, हे विचार करून बॅनर लावावं.
राज्याच्या राजकारणात नेहमीच चर्चेत असणारे शिवसेनेचे नेते आणि आमदार भास्करराव जाधव यांनी आपली परंपरा आजही मोठ्या अभिमानाने जपली आहे. चिपळूण तालुक्यातील तुरंबव येथील ग्रामदैवत श्री शारदा मातेच्या नवरात्र उत्सवात त्यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक झाकडी नृत्याचा अविस्मरणीय प्रत्यय दिला. मंदिराच्या गाभाऱ्यात धोतर, शेला आणि पारंपरिक पगडी परिधान करून आमदार जाधव यांनी देवीची भक्ती केली. या नृत्यात त्यांचे दोन्ही चिरंजीव, पुतणे, भाचे आणि गावातील अनेक ग्रामस्थ मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. आमदार जाधव यांच्या नृत्यानं परिसरातील भक्तिमय वातावरण अधिकच भारून गेलं होतं. राजकीय व्यस्तता कितीही असली तरी आमदार जाधव हे दरवर्षी न चुकता या उत्सवात सहभागी होतात आणि पारंपरिक पद्धतीनं देवीच्या चरणी लीन होतात. त्यांची परंपरा अनेकांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. एका बाजूला राजकारण तर दुसऱ्या बाजूला आपली संस्कृती आणि परंपरा जपणारे आमदार भास्कर जाधव यांचं हे रूप कौतुकास्पद ठरत आहे. पोलादपूर तालुक्यातील साखर येथील आई नवलाई भैरी मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मूर्तीचे अनावरण मोठ्या उत्साहात करण्यात आले. जय भवानी स्पोर्ट्स क्लब साखर यांनी या ऐतिहासिक कार्यासाठी विशेष परिश्रम घेतले होते. युवा सेना कोअर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या शुभ हस्ते या मूर्तीचं अनावरण झालं. ही पोलादपूर तालुक्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब ठरली आहे. यावेळी मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श विचारांचे स्मरण केले. महाराजांनी घालून दिलेल्या मूल्यांचे जतन करणं ही काळाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. भरत शेठ चोरगे आणि संतोष मालुसरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. या सोहळ्याला शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, जय भवानी स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष संजय चोरगे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवरात्रीचा उत्सव आणि त्यात कोकणातील संस्कृतीचा अनोखा आविष्कार. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात आदिवासी महिलांनी दांडियाची आपली पारंपरिक पद्धत आजही मोठ्या उत्साहात जपली आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात या महिला आपल्या दैनंदिन कामांना बाजूला ठेवून शहरांमधील घराघरात जातात. पारंपरिक गाण्यांच्या तालावर उत्साहात दांडिया नृत्य करत आणि पोच म्हणजेच धान्याची मागणी करतात. या परंपरेत केवळ तरुणीच नव्हे तर वयस्कर महिलाही मोठ्या उत्साहात सहभागी होतात. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि नृत्यातील ऊर्जा पाहण्यासारखी असते. महाड तालुक्यातील आदिवासी समाजातील महिला एकत्र येऊन सणाचा हा आनंद साजरा करतात. ही केवळ एक दांडिया परंपरा नाही तर तो त्यांच्या संस्कृतीचा आणि एकोप्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. शहरी भागात जाऊन आपली ही अनोखी परंपरा जपताना आदिवासी महिलांचा उत्साह वाखाणण्याजोगा असतो. आजच्या वेगवान जगातही त्यांनी ही प्रथा मोठ्या निष्ठेनं जोपासली आहे, हे विशेष. यामुळे त्यांची संस्कृती आणि समाजातील बंध अधिकच दृढ होत आहेत. खेड शहरातील LP English School and Junior कॉलेजमध्ये नवरात्र उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची धूम होती. या कार्यक्रमांमध्ये पारंपरिक भोंडला स्पर्धेनं विद्यार्थ्यांचा उत्साह खऱ्या अर्थानं शिगेला पोहोचला. विद्यार्थ्यांनी रंगसंगती, पारंपरिक कलाकृती आणि आकर्षक सादरीकरणातून आपलं कलाकौशल्य प्रभावीपणे दाखवलं. लहान गट 5वी ते 7वी आणि मोठा गट 8वी ते 10वी अशा दोन गटांमध्ये ही स्पर्धा पार पडली. विद्यार्थ्यांनी अत्यंत कलात्मकपणे भोंडला साकारत आपल्या पारंपरिक संस्कृतीचं सुंदर दर्शन घडवलं. स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक जागृती निर्माण झाली, एकत्रित काम करण्याची सवय लागली आणि त्यांना आपल्या पारंपरिक वारशाची उत्कृष्ट ओळख झाली आहे. प्राचार्य, पर्यवेक्षक, सांस्कृतिक मंडळाचे सदस्य आणि सर्व शिक्षकवृंदांच्या अथक प्रयत्नांनी आणि मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वी झाला. पोलादपूरच्या पर्यटनासाठी एक रोमांचक आणि आनंदाची बातमी आहे. तालुक्यात पहिल्यांदाच साहसी पर्यटनाला सुरुवात झाली असून नरवीर ॲडव्हेंचर अँड स्पोर्ट्स पोलादपूर यांच्या वतीनं रिव्हर राफ्टिंगचा दिमाखदार शुभारंभ करण्यात आला. या साहसी क्रीडा प्रकारामुळे पोलादपूरच्या पर्यटनाला एक नवा आयाम मिळेल अशी अपेक्षा आहे. बाजिरे धरण ते लोहारे या नयनरम्य प्रवासात पर्यटक आता थरारक रिव्हर राफ्टिंगचा मनमुराद आनंद घेऊ शकतील. या उपक्रमामुळे केवळ पर्यटकांना आकर्षित केले जाणार नाही तर स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळेल आणि रोजगाराच्या संधी निर्माण होतील. आज या रिव्हर राफ्टिंगचा उद्घाटन सोहळा युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी तालुका प्रमुख निलेश अहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, पोलादपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा शिल्पा दरेकर आणि नरवीर ग्रुपचे ramdas kadam यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नरवीर ग्रुप नेहमीच विविध सामाजिक आणि साहसी उपक्रम राबवून तालुक्यात एक वेगळी ओळख निर्माण करत आहे.
सर्वांना प्रथम जागतिक पर्यटन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्त आपण पोलादपूरमध्ये एक नवीन साहसी खेळाचं रिव्हर राफ्टिंग ह्या प्रकाराचं रोपटं लावलेलं आहे. हे वटवृक्षाचं रोपटं आहे आणि भविष्यात पोलादपूर तालुक्यामध्ये ह्या पर्यटन ह्या उद्योगाचा वटवृक्ष मोठ्या प्रमाणात व्हावा आणि ह्या माध्यमातून हजारो तरुणांना पोलादपूर तालुक्यांना इथे स्थानिक ठिकाणी रोजगार मिळावा ह्या उद्देशाने आपण नरवीर ॲडव्हेंचर स्पोर्टच्या माध्यमातून आणि रेस्क्यू टीमच्या माध्यमातून हा उपक्रम राबवलेला आहे आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात ह्याचा आज सन्माननीय आमचे मंत्री महोदय भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पर्यटन निधी आपल्या पोलादपूर तालुक्यात येत आहे. उमरठमध्ये 15 कोटीचा निधी उमरठच्या नरवीर तानाजी मालुसरेंचे स्मारक किंवा आपला कुडपण अशा वेगवेगळ्या पर्यटन ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधीचा वापर होत आहे. परंतु त्याचा योग्य वापर जर त्याचे उद्योग आपण जर आपल्या सर्व तरुणांनी उद्योगामध्ये उतरलं पर्यटन तर निश्चित त्याचं जे साध्य आहे ते आपल्याला मिळेल आणि त्यासाठी आपण हा एक रोपटं लावलेलं आहे. हा एक वटवृक्षाचं रोपटं आहे. भविष्यात पोलादपूर तालुक्याचा एक मोठा पर्यटन उद्योगाचा वटवृक्ष होईल याचा निश्चित मला खात्री आहे. धन्यवाद.
पेण तालुक्यातून एक प्रेरणादायी बातमी समोर येते आहे. सुहित जीवन ट्रस्टच्या मतिमंद मुलांनी दिवाळीसाठी आकर्षक पणत्या, आकाशकंदील आणि विविध कलात्मक वस्तू बनवल्या. संस्थेच्या संस्थापक डॉक्टर सुरेखा पाटील यांनी हे साहित्य खरेदी करण्याचं आवाहन केलं आहे. गेल्या 21 वर्षापासून सुहित जीवन ट्रस्ट बौद्धिक अक्षम मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहे. येथील 150हून अधिक विद्यार्थ्यांना विविध कलात्मक वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं, ज्यामुळे त्यांची बौद्धिक क्षमता वाढते आणि त्यांना सणांचा आनंदही घेता येतो. दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी सुंदर पणत्या, सुवासिक मेणबत्त्या, आकाशकंदील, जूट बॅग आणि हस्तनिर्मित फुलं यांसारख्या वस्तू बनवल्या आहेत. या वस्तूंच्या विक्रीतून मिळालेल्या पैशातून मुलांना मानधन दिले जाते. यामुळे त्यांच्यामध्ये स्वावलंबनाची भावना निर्माण होते. समाजातील प्रत्येक घटकानं या उपक्रमात सहभागी होऊन या मुलांनी बनवलेल्या वस्तू खरेदी कराव्यात आणि त्यांना सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुरेखा पाटील, संस्थापिका आणि अध्यक्षा सुहित जीवन ट्रस्ट, बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांची संस्था, जी तालुका पेण आणि जिल्हा रायगडमध्ये आहे. या संस्थेमध्ये ही संस्था गेली 21 वर्षापासून यशस्वीपणे आपल्या पेणमध्ये कार्यरत आहे. आमची अशी इच्छा आहे की या विद्यार्थ्यांनी दिवाळी सणानिमित्त ज्या विविध रंगीबेरंगी आकर्षक अशा पणत्या तयार केलेल्या आहेत, कंदील आहेत, त्यानंतर जूट बॅग्स आहेत, त्यानंतर आणखी इतर शोभिवंत ज्या वस्तू आहेत, फुलं आहेत, पायपुसण्या आहेत काथ्यापासून तयार केलेल्या ज्यूटच्या बॅग्स आहेत, अशा अनेक वस्तू आहेत ज्या आपल्याला खरोखर मनापासून आवडतील. आणि आपण नेहमीच असं म्हणतो की हे विद्यार्थी कुठेतरी कमी आहेत, परंतु इकडे आल्यानंतर यांच्या या वस्तू विकत घेतल्यानंतर आणि पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की खरोखर ते कमी आहेत की आपण कुठेतरी कमी आहोत, कारण या वस्तू ज्या त्यांनी तयार केलेल्या आहेत त्या प्रत्येकालाच तयार करणं इतकं सोयीस्कर नसतं किंवा ते येत नाहीत, परंतु या विद्यार्थ्यांनी मात्र अतिशय मनापासून आपले कष्ट त्यामध्ये दिलेले आहेत. आणि संस्थेला व्हिजिट करा आणि या विद्यार्थ्यांनी अतिशय आवडीने जे तयार केलेले आहेत तर आपला देखील खारीचा वाटा त्यांच्या योगदानामध्ये, म्हणजे त्यांची दिवाळी सण आनंदाने साजरी होण्यासाठीचा एक मोलाचा वाटा ठरेल. धन्यवाद.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.